दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षेच्या पार्श्वभूमीवर अकोले तालुक्यातील लिंगदेव येथील श्री लिंगेश्वर हायस्कूल आणि RR Kanwade junior college Lingdev येथे महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे कॉपीमुक्त अभियान प्रतिज्ञा घेण्याचा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. कॉपीमुक्त अभियान उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांवरील परीक्षेचा ताण कमी व्हावा आणि विद्यार्थ्यांना हसत खेळत परीक्षा देता यावी, तसेच परीक्षेमधील गैरप्रकार होऊ नये यासाठी योग्य मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी लिंगदेव ग्रामस्थ, शाळेचे प्राचार्य इन्चार्ज, वसतिगृह अधीक्षक, विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी सुदर्शन कानवडे, MH Marathi, Lingdev, Ahilyanagar.
कोणत्याही मी शपथ घेतो की मी फेब्रुवारी मार्च 2025च्या इयत्ता 10वी व इयत्ता 12वी परीक्षेस परिपूर्ण अभ्यास करूनच सामोरे जाईल. मी उत्तीर्ण होण्यासाठी परीक्षेत कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करणार नाही किंवा परीक्षेपूर्वी गैरमार्गाचा विचारही करणार नाही. जर कोणी गैरमार्गाचा विचार करत असेल तर त्यास गैरमार्गापासून परावृत्त करेल. परीक्षेला सामोरे जाताना मंडळ सूचनांचे व नियमांचे काटेकोरपणे पालन करेल. मी सातत्याने अभ्यास करेन व प्रश्नपत्रिका सोडविण्याचा सराव करेन. तसेच परीक्षेस आत्मविश्वासाने, निर्भीडपणे, तणावविरहित सामोरे जाईल व चांगल्या गुणाने उत्तीर्ण होईल. माझ्या शाळेचे, आईवडिलांचे व गुरुजनांचे नाव उज्ज्वल करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी.